अहिल्यानगर जुनं कलेक्टर ऑफिस या परिसरात साचलेला हा कचरा, महापालिकेचे कर्मचारी कचरा उचलत नाही. गटरात कचरा पडलाय आणि गटर नाल्या तुंबल्यामुळं हा जो पाण्याचा परिसर आहे तो या ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे रस्त्यावर. आपल्या शेजारी एक, आपल्या समोर एक नागरिक आहे नगरचे, ते काय सांगतात, काय सांगाल या संदर्भात, काय झालं?
हो, 20 दिवस झाले कचरा आणून इथं टाकतात सगळे मोहल्ल्यातला. इथून कोण उचलत नाही आणि कुणी घेऊन जात नाही. आणि ते सगळं आता गटारी तुंबला, हे रोडला अशी परिस्थिती झाली पाणी.
कचरा तुंबल्यामुळं सगळं परिस्थिती झाली.
कचरा सगळा मोठं पाईपलाईन आहे, पण त्या गटारीत सगळा कचरा गेला. हे झाडाच्या काड्या बिड्या तोडलेले, हे काट्या सगळं त्याच्यात गेले. कोण उचलायला येत नाही. 15 दिवस झाले, 20 दिवस झाले, कोणच घेत नाही याचं दखल. पालिकेवाले घेत नाही, आणून टाकतात सगळीकडला कचरा इथं. आयुक्त गेलेला आहे सुट्टीवर. आता कलेक्टर काय याच्यावर लक्ष देत नाही. कलेक्टर साहेबाचा रोड आहे हा, कलेक्टर साहेबाचा ऑफिस आहे पुढं, हे कुणी लक्ष देत नाही. आता हे आम्ही इथं वास, हे डास, आमचे लेकरं बाळ कसे आम्ही जगावा?